नमस्कार, आज आम्ही आलो होतो सांगलीमध्ये कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. हे शेतकरी, कृषी तज्ज्ञ आणि सामान्य नागरिक यांच्यासाठी ज्ञानाचा खजिना असते. आधुनिक शेती तंत्रज्ञान, नवनवीन अवजारांची ओळख करून देण्यासाठी हे एक महत्त्वाचे व्यासपीठ आहे. तसेच कॅप्टन ट्रॅक्टर ही भारतातील एक अग्रगण्य कृषी यंत्रसामग्री उत्पादक कंपनी आहे, विशेषतः मिनी ट्रॅक्टर. याबद्दल सरांकडून जाणून घेऊया.
नमस्ते, आर के ट्रॅक्टर सांगली, कोल्हापूर रोड, सांगली आपण भेट देऊन आलेलो आहे. हा कॅप्टन ट्रॅक्टर एम मध्ये आपण लॉन्च केलेला आहे. अं, ह्या ट्रॅक्टरविषयी तुम्हाला माहिती सांगतो. भारतात प्रथमच तीन वर्ष वॉरंटी असलेला अनलिमिटेड तासासाठी हा कंपनी वॉरंटी देते या ट्रॅक्टरमध्ये. हा एडीजीमध्ये ट्रॅक्टर येतोय. हा अठ्ठावीस एच पीमध्ये तीन फुटेमध्ये पण अवेलेबल आहे, साडेतीन फुटेमध्ये पण अवेलेबल आहे. याचं डिझेल कंझम्पशन तासाला सव्वा ते एक लिटर आहे. अदर ट्रॅक्टर कंपॅरिझन करायला गेले तर दोन ते अडीच लिटर तासाला डिझेल कंझम्पशन होते, तर ह्याच्यामध्ये एक ते सव्वा लिटरमध्ये तुम्हाला मशागत करू शकतो हा ट्रॅक्टर. ह्याच्यामध्ये आठ इंच, दहा इंच पलटी चालते, साडेचार फुट अं, साडेचार फुटी रोटावेटर चालतो, आठ इंच, दहा इंच पलटी चालते, पाच जाती फन कुदळ चालतो, अठरा एच पी मळणी मशीन चालते. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण सिम्सनचं दोन सिलेंडर इंजन देतोय. त्यानंतर ऑइल इमर्स ब्रेक देतोय आणि पी टी ओ पॉवर दोन देतोय, पाचशे चाळीस पाचशे चाळीस इकॉनॉमिक. त्यानंतर लो, मिडियम, हाय याच्यामध्ये गिअर देतोय. रिव्हर्समध्ये तीन आणि फॉरवर्डमध्ये नऊ गिअर देतो आपण. त्यानंतर तीन वर्षाची अनलिमिटेड तासाची वॉरंटी वॉरंटी मिळते कस्टमर.